सूर्य उदय होत आहे. सो तुम्ही हा एन्जॉय करा सूर्योदय.
बॅलन्स करा, गॉगल गॉगल.
बम बम. सो हे गाईस, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आम्ही आता थांबलोय पनवेलला. पनवेलला आमचं एक बिडू आहे, अजून एक गाडी येते आमची. आणि इकडे टू ट्वेंटीचे ओनर सध्या हात दाखवत आहेत थोबड्यावर.
Hello guys,
Ashok Jambhale उर्फ लिंबू.
professional rider.
गाडी तर चालवायला जमत नाही, तरी पण आम्ही प्रोफेशनल रायडर. ओके, सो आम्ही इथे एका गाडीची वाट बघतोय, ते आल्यावरती आम्ही इकडे निघणार आपल्या ट्रिपला. So hey guys, welcome back to the my new video. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आहोत पनवेलला. ॲक्च्युली आपण मी निघाले सकाळी पाच वाजता निघाले घरून, आणि पनवेलला आल्यावरती आम्हाला जरा एक एक दोन पोरं भेटणार होती आपली सोबतची. आणि आता आम्ही इकडनं चाललो आहे माणगावला. माणगावला म्हणजे आपली खूप मोठी राईड आहे ही, तुम्हाला पुढे समजेलच काय काय आहे ते अजून. आता जेमतेम आपले वाजलेले आहेत सात, आणि तुम्ही एन्जॉय करा हा आपला समोरचा व्ह्यू मॉर्निंगचा. खूप असा मस्तपैकी सूर्य उदय होत आहे. आणि आम्ही आम्ही इथे थांबलोय मध्येच हायवेच्या. हा इकडे आपल्या गाडीचे फोटो काढतोय आणि माझ्या गाडीवरती दोन दोन बॅगा लागल्या. ह्याची पण बॅग ह्याची पण बॅग आहे बॅग आहे ती माझ्याच गाडीवरती आहे, त्याच्यामुळे हा पूर्ण लोचा झाला आमचा. ओके हो ओके. सो तुम्ही हा एन्जॉय करा सूर्योदय.
तर तुम्ही आता बघू शकता मुंबई गोवा हायवे सध्या रनिंगला आहे आम्ही, आणि हा रोड इकडचा आहे, लेफ्ट साईडच्या रोडची रोडचं काम चालू आहे आणि आम्हाला राईट साईडने सोडलेलं आहे वन वेवरनं. सो मला तरी वाटतं की हा रोड झाल्यावरती हा रोड बनवायला घेणार, बरोबर, आणि तो वाला ओपन करणार, मग हा बनल्यावरती परत तो बनवायला घेणार, असा शॉट होणार आहे. सो बघूया ते आपल्याला काहीच वर्षात समजेल कसं काय होईल ते. हायवेच्या ह्या कंडिशनमुळे आपल्या गाड्यांना ॲव्हरेज मस्त भेटतो, एक नंबर ॲव्हरेज भेटतो. टाकीची फक्त एक गाडी उडाले, बाकी काय नाही. साईडला नाही टाकायची गाडी, साईडला नाही टाकायची. खूप रॅव आहे, रॅव आहे, खडी आहे खडी, आम्ही त्याला रॅव बोलतो. ओके माईक, आता मानगाव कधी येईल तेव्हा हे झालंय, कारण का आम्ही मानगावला स्टॉप घेणार आहोत. एक दोन आणि माझी तीन. फायनली आम्ही कुठेतरी स्टॉप घेतलाय, तो हा स्टॉप करूया.
आओ भाई, नाश्ता करो, नाश्ता करो. अभी मेरे को भूख लगा है.
आपली एक गाडी, दुसरी एक गाडी आली
आवाज कर, आवाज ये.
आली तो ही आहे आपली दुसरी गाडी. तर आपण इकडे आता जरा नाश्ता करूया आणि निघूया. फायनली मानगावमध्ये एंट्री गाईस. मानगाव खूप मस्त वाटतं इथं आल्यावरती, खरंच खूप भारी, एकदम एक नंबर वाटतं मला तर. तुम्ही कुठे, तुम्ही कमेंट करून सांगा नक्की. हिर्या गावाला आहेस ना? ब्लॉग बघ, ब्लॉग आपला. आपला depot full on Mangaon guys, Mangaonkar.
हे आपले दोन नवीन सवंगडी आहेत ह्या राईडचे सर्व करता धरता.
आपला नवीन जोडी
एकाचं नाव संकेत आणि एकाचं नाव विशाल. या राईडचे पूर्ण करता धरता असल्यामुळे जे काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती ह्या दोघांचीच आहे. आणि आणि काय चुकत असेल तर तेच बघून घेतील. आणि पूर्ण राईड ह्यानेच आपली सस्पेन्समध्ये ठेवलेली आहे. काय ते आपल्याला पुढे समजेलच, काय काय आपण बघणार आहोत. हे तुम्ही जे बघताय ना बाजूला, ती महाडची लेणी आहे. पण तिकडे जायची खूप इच्छा आहे, पण तिकडे जायला तरी भेटणार नाही, कारण का अजून आपल्याला खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. एकदा तरी नक्कीच ट्राय करू तिकडे जायचं. जेव्हा पण चान्स भेटेल तेव्हा नक्कीच जाऊ आपण.
कोल्हापूर महाराजांची मूर्ती. सो आता आपण इकडनं निघणार आहोत नॉन स्टॉप गणपतीपुळे. आणि मी सोलो असल्यामुळे खूप त्रास होत आहे. माझ्या पार्टनरने टांग दिली ना एन टायमावरती आम्हाला, त्याच्यामुळे एक गाडी आली आमच्या पाठीमागून. चला, सो इथून आता आपली जर्नी नवीन स्टार्ट आहे, कारण ह्याच्या पुढे मी पोलादपूरच्या पुढे मी अजूनपर्यंत कधीच आलेलो नाही आहे. सो ही माझी फर्स्ट टाईम आहे आणि तेही सोलो. तसा आमचा मित्र आहे इकडचा, पण तो आम्हाला त्याच्या गावाला नेण्यास घाबरतो. का घाबरतो ते आता आम्हाला नाही माहिती. शुभ्या शुभ्या. So enjoy the ride guys, enjoy the vlog आपला. आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा यार. या हा वा हा.
सो आता आपण फायनली कशेडी घाटात आहोत. तुम्ही बघू शकता पूर्ण व्ह्यू हा आला आडवा. ये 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 अजून ये. शेंगड नुसतं मध्ये मध्ये येते. तुम्ही समोरचा व्ह्यू एन्जॉय करा गाईस, एक नंबर असा व्ह्यू आहे. कशेडी घाटाच्या नंतरला आपल्याला परशुराम घाट लागतो पुढे. तिकडच्या तिकडचाही थोडासा व्ह्यू घेऊया आपण. इकडे टर टर्निंग वगैरे एक नंबर असे आहेत.
तुम्ही घाट एक नंबर आहे.
तरी आता वापर
तुम्ही बघू शकता समोरचा व्ह्यू आहे एक नंबर.
बाहेर गावात जाईल.
पायाला लागलं माझे चप्पल, माझा शूज <laughs> तिथे त्या टर्निंगला घासला मागे. हे आपले पोरं आपले व्हिडिओ काढतायत कचेरीमध्ये. आणि हा मस्त डोंगर असा तराशून घेतलेला आहे साईड एक एक.
आणि पोलादपूर सोडल्यावरती हा घाट लागतो. असं टर्निंगला कधीच ओव्हरटेक मारायचं नाही कोणालाच, कधीच. काही झालं तरी चालेल, दहा मिनिटं लेट पोहोचतात तरी चालेल. बुलान जंगल सफर गाईस, जंगल सफर, असा रस्ता पाहिजे. ए आरामात, ट्राफिकच लागली का इथे तर. परत एकदम थंड थंड गार वाटतंय काय, एकदम थंड थंड गार. ते या घाटात मी आलोय असं का वाटतंय मला?
सो फायनली गाईस आपण आता खेडला येऊन पोचलेलोच आहोत. हा आपल्या मित्राचा गाव आहे, शुभम, शुभम उर्फ कदम. अरे चल पुढे, थांबायला गेला अचानक. हा हा आपला मित्र इकडे हात दाखवतोय आपल्याला, आपल्याला आतमध्ये जायचंय. तो आता आपण इकडे एक स्टॉप घेतोय छोटासा, एक मिनी स्टॉप, कारण का इथे जरा हॅलोनिस हॅलोजिनेशन होत होतं की पूर्ण स्ट्रेट रोड आहे ना, त्याच्यामुळे समजत नाही की आपण काय करतोय, डोळ्याला जरा भोवरी येते, त्याच्यामुळे हा आपण स्टॉप घेतो इकडे. आपले मित्र अजून बाकी आहेत यायचे, एक गाडी येणे यायची बाकी आहे अजून इकडे. सो त्याला तो हात द्यायला थांबलाय. सो गाईज आता तुम्ही हा समोरचा व्ह्यू बघताय, तो परशुराम घाटाचा आहे. या डोंग घाटामध्ये परशुरामांचा एक मंदिरही आहे, जो इकडे लेफ्ट साईडला वरती आहे डोंगरामध्ये. तुम्ही हे चित्र साईडला बघताय, काय चित्रकारी केले कोणी केले त्याने. एका साईडला दरी, एका साईडला चित्रकारी, बघता बघता जा दरीत. हम्म, आणि अजून आपला पल्ला अजून तरी पण नाही नाही म्हणता दीडशे किलोमीटर तरी असेलच. मी पण अजून काय मॅपवरती वगैरे बघितलं नाही. आपल्याला आपल्या पुढचा राय रायडर जसा नेतोय तसा मी त्याच्या मागे जातोय. आणि आपले नील भाऊ काय साईड लाईटच चालू ठेवलेली आहे, आता बंद केली त्यांनी.
बघू, आपल्याला जर इकडनं गोव्याचं जाय जायचं जर प्लॅन झाला तर जाऊ. थोडी तरी पॉझिटिव्ह विचार ठेवले पाहिजे मनात की आपले हा होऊ शकतो, जर सगळ्यांचे मन झाले तर होऊ शकतो. पण मला तर वाटत नाही की जायला भेटेल, कारण का सर्वांनी एवढ्या सुट्ट्या पण आणलेल्या नाहीत. आम्ही कामावरची माणसं आहे ना, तर मग एवढ्या सुट्ट्या भेटत नाही, त्यामुळे आपले व्लॉग्स पण कमी पडतात, एवढे जास्त ब्लॉग पडत नाही. हा किती तीन चार महिन्यातून हा आपला एक ब्लॉग पडतोय आज. So enjoy the vlog guys and enjoy the video. तुम्हाला जर आपले व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका आणि थोडा तरी सपोर्ट दाखवा यार तुमच्या भावाला.
भाई फुल वैतागलाय, फुल वैतागलाय फुल.
आता काय बेंच इथे गाडीला करायला बसून बसून त्याच्यात ते झोप. भाई हा एक तर हायवे आहे बेंच, इथे परत तुम्हाला काय राहणार नाही. मागच्या कसं एवढं आपण काय एवढं हायवेला नव्हतो, कधी कधी जात होतो आपण. तो कुठे गेला
पुढे गेला ना.
काय माहिती.
सो गाईस, आता आपला ऑफ रोड चालू होणार आहे. चल, ऑफ रोडिंग थोडीशी करायला लागणार आहे आपल्याला. काका, हा वाला आहे ना तिकडं? सगळे रस्ते विसरतोय आम्ही. आता थोडीशी ऑफ रोड करूया. नदीचा स्वाद घ्या तुम्ही, समोर ती नदी आहे ती. तुम्ही नदी बघू शकता गाईस. एक नंबर घाट लागलाय आपल्याला आता, एक नंबर घाट लागला. बाय. छोटी मुलं मुलं ही देवाची फुलं.
सो फायनली गाईज, आता आपण थोड्याच वेळात आता आपण गणपतीपुळेला पोचू. तिकडे गेल्यावरती पहिलं आपण रूमचं काय अरेंजमेंट आहे ते बघूया आणि मग नंतरला फ्रेश होऊन बाप्पाच्या दर्शनाला जाऊया. मला तर वाटत नाही की बाप्पाच्या दर्शनाला दर्शन करते वेळी व्हिडिओ काढायला भेटेल आपल्याला, कारण मंदिर म्हटलं की मग आतमध्ये व्हिडिओ अलाउड देत नाही. तर तिकडे काय काय बाहेर आहे, तिकडचा बीच वगैरे तुम्हाला दाखवतो आणि मग तिकडनं रूमवरती जाऊन.
सो गाईस, आता आपण फायनली पोहोचलेलो आहे गणपतीपुळे. फायनली फायनली तिकडे खाली गणपतीपुळे आहे. तिकडनं आता आम्ही जा हॉटेलला चाललो आहे, ऑफ रोड ऑफ रोड मारत. आता काय आहे खाली काय माहीत नाही, कसला हॉटेल आहे काय आहे ते, कारण ते जे आपले दुसरे मित्र आहेत त्यांनी हे बुक केलेत सर्व हॉटेल्स. सो आता समजेल काय आहे कसं आहे ते, ते बघूच आपण. तो आपला हा ब्लॉग मी रूमवर जाऊन एंड करतो आणि गणपतीपुळे मंदिराचा दुसरा असेल, दुसरा ब्लॉग असेल आपला. सो गाईज, आता तुम्ही बघताय ना समोर, तो गणपतीपुळेचा समुद्र आहे आणि मंदिर I think तिकडे आहे, तिकडे मंदिर आहे. सो आपल्याला जायचं आहे तिकडे पण. पहिला हा तुम्ही समुद्र बघून घ्या, पूर्ण व्हाईट रेती आहे का, अशी नालासोपाराला पण रेती नाही. आणि तिकडे सर्व हे होतात टू पोत तिकडे तिकडे.